रांजणगाव शेणपुंजी येथे रविवारी चोरट्यांनी दुकान फोडून पन्नास हजार रुपयांचा माल लंपास केला.
वाळूज परिसरातील रांजणगाव शेणपुंजी येथे चोरट्यांनी रविवारी मध्यरात्री मुख्य रस्त्यावरील चिंतामणी नावाचं किराणा दुकानाचे कुलूप तोडून आणि शटर उचकटून जवळपास पन्नास हजार रुपयांचा माल चोरी केला. बजाज नगर येथील इंद्रप्रस्थ कॉलनीतील रहिवाशी प्रकाशचंद्र बन्सीलाल कासलीवाल यांनी रांजणगाव शेणपुंजी येथे चिंतामणी नावाने किराणा दुकान व्यवसाय सुरू केला. कासलीवाल यांनी नियमितपणे रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास दुकान बंद करून आपल्या दोन्ही मुलांसोबत घर गाठलं. सोमवारी दुसऱ्या दिवशी कासलीवाल हे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना दुकानाचे कुलूप तुटलेलं आणि शटर उचकटलेले आढळले. त्यांनी दुकानात प्रवेश केला असता पाच ते पंधरा लिटरच्या गोडतेलच्या पंधरा कॅनी, चहा पत्ती आणि साबण यासह अनेक माल चोरट्यांनी लंपास करून जवळपास पन्नास हजार रुपये किमतीचा माल चोरी केल्याचं त्यांच्या लक्षात आलं.
नेमकं काय घटना घडली सकाळी?
सकाळी वडील ज्यावेळेस दुकानात आले त्यावेळेस त्यांना लॉक शटर थोडं उघडं दिसलं आणि नंतर पोलिसांना बोलून पंचनामा केला आणि M I D C police ठाण्यात कंप्लेंट नोंद केली. झालेल्या मालाचे नुकसान वगैरे हे सर्व पोलीस ठाण्यात आम्ही नोंद केली.
या प्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास police head constable Punnu Singh Buhare हे करत आहे.